नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे GURU Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. आम्ही संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरचा बारकाईने अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आम्ही तुमच्याशी संस्थेच्या सध्याच्या कार्यप्रदर्शन निर्देशकांची तुलना करू. Harrow Inc, टिकर HROW. हे पुनरावलोकन 2 जुलै 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets company Harrow Inc उपवर्गातील आहे. फार्म आईज 22 कंपन्या तुलनेमध्ये भाग घेत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे 10 पैकी 8 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 2.6 गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकतो की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 आहे. वजा रेटिंग विरुद्ध साठी 8 गुण. Harrow Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Harrow Inc आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो. Harrow Inc 46.6% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीसाठी किमतीतील बदलांविरुद्ध 0.3%. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Harrow Inc मूल्य $1.13 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $66 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.05 अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल $31 अब्ज आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. शेअर Harrow Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 1.715% आहे. पुस्तक मूल्य 0.172% आहे. उपश्रेणीमधील कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे 1 पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व 0.217 अब्ज इतके आहे.
कंपनीच्या इक्विटीच्या 407% रक्कम बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीचा परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 0 आहे. 0च्या उपवर्गातील सरासरीसह. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$22 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $53 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 5.3 आहे. उपश्रेणी 4 मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $210 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाई निर्देशकांचे मूल्यमापन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -1.02% आहे, सरासरी -6.1% या उपवर्गासाठी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.903% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 90% कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 2,956 हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीमध्ये 1,557 हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण -568 हजार डॉलर्स आहे. -236 हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा 557 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 385 हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या कमाईचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण.
उपश्रेणी सरासरी 3.8%च्या तुलनेत शॉर्ट शेअर्सचा वाटा 13.2% आहे. सूचक 14 कंपनीसाठी 56% पातळी दाखवते Harrow Inc. तर उपवर्गात ही पातळी 57% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $30.76 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $56.88 आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Harrow Inc. मदत प्रणाली GURU Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. $30.77 वर विक्री ऑर्डर उघडा. कंपनीचे रेटिंग कमी आहे या वस्तुस्थितीमुळे करार उघडला गेला. संस्थेचे मूल्यांकन मॉडेल वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 16.35 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 45.19 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 1 ऑगस्ट 2025 रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित व्यवहार स्वतंत्रपणे निश्चित केला जातो किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर ALC मुख्य खरेदी ऑर्डर आहे. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो बेस किंवा बॅलन्सिंग. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU Markets.